police उपनिरीक्षक जालिंदर जाधव पोलीस महासंचालक पदकाने सन्मानित. kolhapur दलातील पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांना महाराष्ट्र दिनी पोलीस सेवा दलात उत्कृष्ट सेवा बजावल्याबद्दल पोलीस महासंचालक सन्मान चिन्ह व महासंचालक पदक देऊन गौरवण्यात आलं आहे. महाराष्ट्र दिनी संपन्न झालेल्या कार्यक्रमात kolhapur प्रभारी जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय निकेश खाटमोडे पाटील यांच्या हस्ते तर अप्पर पोलीस अधीक्षक माननीय धीरज कुमार यांच्या उपस्थितीत पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांना सन्मानित करण्यात आलं. जालिंदर जाधव हे मूळचे karmala तालुक्यातील केमचे रहिवासी आहेत. त्यांचे आई वडील शेतीमजुरी करतात. अत्यंत सामान्य परिस्थितीतून परिस्थितीचा बागलबुवा न करता त्यांनी बारावीपर्यंत केम येथे तर पदवीपर्यंतचे शिक्षण इंदापूर येथे पूर्ण केलं. दोन हजार सहा साली पुणे ग्रामीण पोलीस भरती झाल्यानंतर जुन्नर, बारामती, इंदापूर येथे प्रामाणिकपणे सेवा बजावली. तर दोन हजार अठरा साली महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून पोलीस उपनिरीक्षक म्हणून सांगली जिल्ह्यातील कडेगाव, विटा, खानापूर येथेही सेवा बजावली. सध्या ते kolhapur येथे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेत कार्यरत आहेत. एकोणीस वर्षे सेवा कर्तव्य बजावत असताना पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांनी नऊ खुनांचा तपास करून एकवीस आरोपींना अटक केली. त्याचबरोबर गांजा, कोकेन आदी अंमली पदार्थाविरोधात कडक कारवाई, दरोड्याच्या तयारीत असलेल्या दरोडेखोरांना अटक, व्यापाऱ्याचे अपहरण करणाऱ्या आरोपींना अटक अशी अनेक धडक कारवाई करत सेवा बजावली आहे. आजपर्यंत त्यांना एकूण एकशे एकाहत्तर पारितोषिके मिळाली आहेत. त्यांच्या या सन्मानाबद्दल केमचे माजी सरपंच अच्युत तळेकर, प्रहारचे संदीप तळेकर, संचालक सागर दौंड, तंटामुक्ती अध्यक्ष अच्युत पाटील, माजी पंचायत समिती सदस्य विष्णू पारखे, आदिनाथ जाधव, हरिदास मुळीक, माजी चेअरमन आनंद शिंदे, बाळासाहेब देवकर, दिलीप दौंड, चेअरमन दत्ता बिचितकर, बापूराव धाडस, मेजर सोमा गर्दडे, योगेश जाधव, सागरराजे तळेकर, ओंकार जाधव, लक्ष्मण सुरवसे, कृषी अधिकारी राजेंद्र तळेकर, समीर तळेकर, उत्तरेश्वर गोडगे यांनी अभिनंदन केलं आहे. केम परिसरातून देखील ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन होत आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.